नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पंचेचाळीस गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर कालच्या आवकच्या तुलनेनुसार आज कांदा मार्केटमध्ये आवक कमी आलेली दिसून येत आहे थोडीफार. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पंचेचाळीस गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव थिरावलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा हा अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.